चिंदर गावात अनेक वर्ष रखडलेला सातेरी मंदिर ते खडवण हा रस्ता निलेश राणे यांच्या माध्यमातून पूर्ण झाला. त्याबद्दल चिंदर गावठणवाडी उन्नती मंडळ कार्यालयामध्ये गावठणवाडी आणि बागवाडी ग्रामस्थ यांच्या वतीनं निलेश राणे यांचा कृतज्ञतापूर्वक सत्कार करत आभार मानण्यात आले. यावेळी निलेश राणे यांनी ग्रामस्थांशी मुक्त संवाद साधला. गावागावात विकास निधी पोहोचवण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील असणार आहोत. विकास कामांची गती यापुढे देखील अशीच गतिमान पद्धतीनं सुरू राहील. गाव विकासासाठी तुम्ही जे मागाल ते देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत, असं निलेश राणे म्हणाले. चिंदर गावातील या कार्यक्रमाला भाजप जिल्हा उपाध्यक्ष संतोष सावंत, तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर, जिल्हा बँक संचालक बाबा परब, भाली अण्णा परब, मधुकर पाताडे, खरेदी विक्री संघ अध्यक्ष राजन गावकर, संतोष कोदे, सरपंच स्वरा पालकर, आचरा सरपंच जेरॉन फर्नांडिस, मंगेश गावकर, संतोष गावकर, मंडळाचे अध्यक्ष अरविंद घाडी, ग्रामपंचायत सदस्य जान्हवी घाडी, दिनेश पाताडे, अभय पाडावे, दिनेश पाडावे, दिलीप परब, प्रमोद परब, अनिल घाडी, सचिन जाधव, प्रमोद घाडी, अशोक रेडेकर, प्रमोद तावडे, नितीन घाडी, संतोष पाताडे, आशीर्वाद तावडे, नंदकुमार घाडी, ज्ञानेश्वर घाडी, सौरभ परब, देवेंद्र हडकर, मनोज हडकर, चावल मुजावर, पंकज आचरेकर आणि अन्य ग्रामस्थ उपस्थित होते. गावागावामध्ये वाडीवस्तीवर विकास निधी पोहोचला पाहिजे, ग्रामस्थांचा अपेक्षित विकास केला गेला पाहिजे, हे राणेसाहेबांचे आम्हा कार्यकर्त्यांना नेहमी मार्गदर्शन असते. त्यानुसार काम करत असताना अधिकाधिक विकास निधी भाजपा युती शासनाच्या माध्यमातून मालवण कुडाळ मतदारसंघात येतोय. मागणी केलेली विकास कामं मंजूर करण्यात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांची साथ लाभतीय. गाव विकासासाठी, तालुक्याच्या विकासासाठी तळमळीनं काम करणारे तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर व सर्व पदाधिकारी, सहकारी, कार्यकर्ते यांच्या कामाचंही कौतुक आहे. तालुक्याच्या विकासात या सर्वांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं यावेळी निलेश राणे म्हणाले.
मला वाटतं काम सुरू होऊन किती दिवस झाले? आठ दहा दिवस. मागच्या काही दिवसांपासून मला धोंडी चिंदरकर साहेब हे मला सातत्याने सांगत होते की आपल्याला अनेक वर्षापासून आपल्या ही रस्त्याची मागणी होती आणि अनेक वर्षांपासून आपल्याला काही ना काहीतरी कारणच फक्त मिळाली आणि आमच्याकडे आल्यानंतर आता हा रस्ता सुरू झाला. या गोष्टीचं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये आहे. म्हणून आपल्याला फक्त भेटण्यासाठी इथे मी मला चिंदरकर घेऊन आले. मला या गोष्टीचं समाधान आहे की मागच्या वर्षभरामध्ये फक्त चिंदर गावठणवाडी नाही तर असे अनेक रस्ते शिंदे फडणवीस साहेबांच्या सरकारमधून आणि पालकमंत्र्यांच्या सहकार्याने आपण हे सगळं गावागावात पोहोचू शकलो, आपलं गावागावामध्ये विकास निधी पोहोचू शकला. कारण का मागच्या नऊ वर्षामध्ये मला माहिती आहे ह्या मतदारसंघात तसं काय मोठं घडलं, मोठं काय काम किंवा विकास निधी आपल्याला मिळाला असं काही झालं नाही. आणि सातत्याने जेव्हा मंडळ अध्यक्ष चिंदरकर आणि आमचे सगळे सहकारी आम्ही जेव्हा विकास कामांच्या माध्यमातून मीटिंगला बसतो किंवा आम्ही चर्चा करतो तेव्हा सातत्याने आमच्या मनामध्ये डोक्यामध्ये हाच विचार असतो की आपल्याला जास्तीत जास्त गावांमध्ये पोहोचण्यासाठी आपल्याला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून हा निधी जमा करावा लागेल, उभा करावा लागेल. आणि योगायोगाने आणि देवाच्या कृपेने आपल्याला पालकमंत्री रवींद्र चव्हाण असे मिळाले की मला विधानसभा प्रमुख बनवल्यापासून किंवा त्याच्या अगोदरपासून मी कुठलंही काम त्यांना सांगितलं आणि त्यांनी मला नाही सांगितलं असं एकही काम झालं नाही. आणि म्हणून ज्या विभागात मी गेलो, ज्या गावात मी गेलो तिथून प्रत्येक ठिकाणी जी काही विकास कामं होती ती सातत्याने लोकांपर्यंत पोहोचण्या पोहोचवण्यामध्ये जे यश मिळालं ते सन्माननीय पालकमंत्र्यांचा साहेबांमुळे मिळालं, सन्माननीय राणे साहेबांमुळे मिळालं. आज कुठलंही पद नसताना किंवा मी आमदार खासदार नसताना आज आपण हे गावागावात पोहोचू शकलो तर खऱ्या अर्थाने आमच्या नेत्यांचा विजय, आमच्या नेत्यांचं यश आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो. हे बोलत असताना चिंदर गावाचा जो काय विकासाचा मॉडेल जो चिंदरकर साहेबांच्या डोक्यात आहे ते त्यांनी बोलून दाखवला. चिंदरकर साहेब, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, माझं गाव वरवडे कणकवली, जेवढं काय आपण चिंदर गावात आणू शकलो तेवढं माझ्या गावात वरवड्यात सुद्धा आणलं नाही. म्हणजे तिकडची लोक म्हणतील की तू चिंदरला देतो, आम्हाला पण काहीतरी दे, अशी तक्रार तिकडची लोक आता करायला लागतील. आणि म्हणून चिंदरकर साहेब, आपलं प्रेम आणि आपलं सहकार्य नेहमीच माझ्यासारख्या माणसावर राहिलेलं आहे आणि तुमची काम करण्याची पद्धत आहे ती पद्धत सगळ्यांना घेऊन एकत्र जायची पद्धत आहे. हे सातत्याने मी तुम्हाला जेव्हापासून ओळखतो तेव्हापासून मी आपल्याला बघितलंय. कधी कोणाला मन दुखेल किंवा कोणाचं मन दुखवेल असं राजकारण तुमच्याकडून कधी झालं नाही आणि ते कधी होईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून सातत्याने जोडणारा माणूस, सातत्याने संघटनेमध्ये एकत्र सगळ्यांना ठेवणारा माणूस म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो. आज ह्या सगळ्या परिसरामध्ये हे गाव मोठं आहे, आपण खरं आहे एक वाडी पुरतं अनेक गावं असतात, जी जेवढी तुमची वाडी आहे. मला वाटतं दोन तलाठी आहेत, तीन तलाठी आहेत, आता नऊ पोलीस पाटील आहेत, दोन तीन माझ्याबरोबर आम्ही घेऊन जातो.
एवढे करतात काय?
गाव मोठे. पहिले चौदा होते, आता वीस वाडी.
होय. तुम्ही जर कुठल्या छोट्या गावात सांगायला गेलो की नऊ पोलीस पाटील आहेत तर कोणाला खरं वाटणार नाही. त्यांना वाटेल निलेश राणेला काही कळत नाही की काय. नऊ काहीतरी प्रमुख मंदिर आहेत, म्हणजे असं मोठं विस्तारलेलं गाव आहे. आणि म्हणून आपल्याला विकास निधीच्या दृष्टिकोनातून जेव्हा आमच्यासारखा कार्यकर्ता विचार करतो तर तेवढा विकास निधी आपल्याला मिळायलाच हवा आणि तो मिळावा ह्याच्यासाठी आम्ही सातत्याने, मी असेल, चिंदरकर असतील, कोदे असतील, आम्ही सगळे सातत्याने, गावकर साहेब सगळे, म्हणजे मी कोणाची नावं घेत नाही सगळ्यांचीच, पण सातत्याने आम्ही जे प्रयत्न करतो ते गावामध्ये, एवढ्या मोठ्या गावामध्ये हा विकास निधी पडावा याच्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करतो. माझ्याबद्दल चिंदरकर साहेबांनी त्यांच्या मनोगतामध्ये अनेक चांगले शब्द वापरले. मी तसं काय आहे, तसं काय करतो असं मला वाटत नाही, तरी पण माझ्याबद्दल जे काय त्यांनी दोन शब्द बोलले त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. इथून पुढे जे काय प्रयत्न करता येतील, कारण का आम्ही विकास डोक्यात ठेवून आम्ही आता कामाला सुरुवात केली. मागच्या वर्षभरामध्ये अनेक टीका टिप्पणी अगोदर झाल्या. राणेंचा पराभव झाला दोन हजार चौदाला, दोन हजार एकोणीसला माझा लोकसभेत पराभव झाला. जे जे काही टीका आमच्यावर झाली त्याच्यातला एकही टक्का ते लोक विरोधक म्हणून आमच्यावर ते सिद्ध करू शकले नाहीत. म्हणून आम्हीच ठरवलं की त्यांच्या टीकेला उत्तर न देता गावागावात विकास निधी कसा पोहोचेल, प्रत्येक घरामध्ये आपलं काहीतरी पोचलं पाहिजे, ते माझ्या खिशातलं असलं तरी चालेल किंवा गव्हर्नमेंटच्या खिशातलं असलं तरी चालेल, पण ते पोचलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही सातत्याने दिवस रात्र काम करतोय. आणि या गोष्टीचं समाधान आहे की या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये जिथे नऊ वर्षाचा बॅकलॉग होता, नऊ वर्ष काहीच रिकामा पडला होता मतदारसंघ, म्हणजे विकासाच्या नावावर थेंब सुद्धा पडत नव्हतं आणि आजूबाजूच्या मतदारसंघामध्ये धबाधबा पाऊस पडल्यासारखा पैसा पडत होता. अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं पालकमंत्र्यांचं मोठं योगदान आहे. हा सगळा विकास निधी वळवण्याचं काम पद नसताना आपण हे करू शकलो आणि पुढेही करणार आहोत. तुम्ही सातत्याने गाव सांभाळायचा प्रयत्न करा. आज चिंदरकर बोलले आज येऊन गेला तर परत येऊ नका गावात, कारण का बस झालं तुम्ही, असं काहीतरी बोलले ना, आता तुम्ही दुसऱ्या गावात जा असं बोलले, येऊ नका बोलले ना दुसऱ्या गावात जा. म्हणून मला माहिती आहे तुमचा अर्थ काय होता, येऊ नका असा तुमचा अर्थ नव्हता की आता ह्या पुऱ्या मतदारसंघामध्ये जो काय रिकामा आणि ओसाड पडलेला हा मतदारसंघ मागच्या नऊ वर्षामध्ये, तो तिकडे लक्ष पण देणं गरजेचं आहे. इथे तुमच्यासारखे सगळी मंडळी इकडे असताना चिंता करायची गरज आहे असं मला वाटत नाही. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आपले सगळे जुने जाणते नवीन तरुण महिला सगळे आपल्याला आशीर्वाद देतच असतात. आपण नेहमी चिंदर गावामध्ये आल्यावर भरभरून प्रेम देतात याची मला जाणीव आहे. आजपर्यंत राणे साहेबांना आणि तुम्ही अनेक वर्ष मतदान केलं, प्रेम दिलं, तसंच प्रेम येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये आम्हाला सगळ्यांना निलेश राणेला चिंदर गावामध्ये म्हणतो म्हणून ना की असंच प्रेम तुम्ही द्याल याची ही विनंती करण्यासाठी मी इथे आलो. आपण सगळ्यांनी मोठ्या उत्साहाने माझा इथे स्वागत केलं आणि अशी अनेक विकास कामं चिंदरकर साहेबांनी तलावाचा उल्लेख केला, भगवानगडाचा तर उल्लेख केला. मला आत्ताच बाबा परब यांनी कानात सांगितलं की आत्ता जी काही डीपीडीसीची जी काही फाईल सही झाली आहे त्याच्यामध्ये भगवानगडाच्या परिसरासाठी पंचवीस लाख निधी हा पंचवीस लाखाच्या तरतुदीसाठी तरतूद झालेली आहे, हे आज या निमित्ताने सांगतो. पुढचा तलावाचा विषय आहे किंवा इतर कुठलेही तुमचे विषय आहेत, चिंदरकर साहेब कधी स्पष्ट आपल्याला लोकांना सांगायचं आहे की कुठलाही विषय तुमच्या माध्यमातून किंवा तुमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याकडे आला तर तो शंभर टक्के सोडवला जाईल, एवढं तुम्हाला खात्रीलायक आज इकडे सांगतो. आज आपण इथे बोलवलं, मला पुढे कुडाळलाही जायचंय. असंच प्रेम, असंच असेच संबंध आयुष्यभर राहू द्या. निवडणुका येतील जातील, राजकारण येईल जाईल, पण आपले संबंध टिकले पाहिजे वर्षानुवर्ष. जसे साहेबांवर तुम्ही प्रेम ठेवलं, आज मलाही तेवढाच तुम्ही प्रेम दाखवलं, त्याबद्दल आपले मी आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सगळ्यांचे परत एकदा चिंदरकर साहेब, कोठे आणि बाकी सगळे परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रस्ता काम पूर्ण झाल्याबद्दल निलेश राणे यांचे विशेष आभार ग्रामस्थांनी व्यक्त केले. सातेरी मंदिर ते खडवण या रस्त्यासाठी निलेश राणे यांच्याकडे मागणी करण्यात आली. त्यांनी रस्ता होणार हा शब्द दिला आणि रस्ता मंजूर होऊन काम पूर्ण देखील झालं. निलेश राणे यांचा शब्द म्हणजे काम पूर्ण, नाहीतर अन्य लोकप्रतिनिधी केवळ पत्र देतात, कामं होतच नाहीत असे अनेक अनुभव आहेत. मात्र निलेश राणे यांचा शब्द म्हणजे काम पूर्ण असे कौतुकोद्गार ग्रामस्थांनी व्यक्त केले.